श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात जिल्ह्यात दीपावली सण मोठ्या उत्साहात साजरा, यंदाचं विष्णुदास भावे गौरव पदक ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना जाहीर आणि जिल्ह्यातील पंचवीस टन फळं भाजीपाला विशेष रेल्वे वॅगननं दिल्लीला रवाना. यासह ऐकूयात आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. सांगली शहर आणि जिल्ह्यात दीपावलीचा सण अत्यंत उत्साहात साजरा झाला. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून एक दिवा सैनिकांसाठी या कार्यक्रमाचं जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयात आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात जिल्ह्यातील वीर पत्नी, वीरमाता, वीर पिता, माजी सैनिक यांच्या समवेत दिवाळी साजरी करण्यात आली. यावेळी त्यांचा सत्कार करून त्यांना दिवाळी फराळही वाटप करण्यात आला. दीपसंध्या, सुरेल पहाट पाडवा, सांज पाडवा अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचंही शहरात आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमांना रसिक प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद दिला. अभिजात मराठी भाषा दिवस आणि अभिजात मराठी भाषा सप्ताहानिमित्त जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयामध्ये अभिजात मराठी ग्रंथांच्या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनाचं उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक रघुराज मेटकरी यांच्या हस्ते करण्यात आलं. माजी राष्ट्रपती डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या स्मृती जतन करण्याच्या उद्देशानं पंधरा ऑक्टोबर हा त्यांचा जन्मदिवस दरवर्षी वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यानिमित्त जिल्हा मराठी भाषा समिती आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय यांच्या वतीनं ऐतिहासिक संदर्भ मूल्य असलेल्या ग्रंथांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. Samvadini, Rotary Club, Inner Wheel Club आणि वाचनप्रेमी वाचनालय यांच्या वतीनं वाचन प्रेरणा दिनानिमित्त सलग बारा तास वाचनाचा उपक्रम राबवण्यात आला. सांगलीच्या अखिल महाराष्ट्र नाट्य विद्यामंदिर समिती संस्थेच्या वतीनं दरवर्षी पाच नोव्हेंबर हा रंगभूमी दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रंगभूमी दिनाचं औचित्य साधून आद्य नाटककार विष्णुदास भावे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नाट्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या रंगकर्मीला विष्णुदास भावे गौरव पदक देऊन सन्मानित करण्यात येतं. यंदाचं विष्णुदास भावे गौरव पदक ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना जाहीर झालं आहे. येत्या पाच नोव्हेंबर रोजी हे गौरव पदक नीना कुलकर्णी यांना प्रदान करण्यात येणार आहे. पंचवीस हजार रुपये, स्मृतिचिन्ह, शाल आणि श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. राज्य निवडणूक आयोगानं सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षण सोडत नुकतीच जाहीर केली. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली सांगली जिल्हा परिषदेच्या एकसष्ट गटांसाठी ही आरक्षण सोडत काढण्यात आली. शेतकऱ्यांच्या मालाला चांगली बाजारपेठ मिळून त्यांना चांगलं उत्पन्न मिळावं या हेतूनं जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून सांगली जिल्ह्यातील पंचवीस टन पेरू, टोमॅटो आणि दहा हजार अंडी नेण्यासाठी रेल्वेला एक विशेष वॅगन पहिल्यांदाच जोडण्यात आली. दर्शन एक्सप्रेस या रेल्वे गाडीनं ही वॅगन दिल्लीला पाठवण्यात आली. मिरज रेल्वे स्थानक इथं जिल्हाधिकारी काकडे आणि समित कदम यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून दर्शन एक्सप्रेस रवाना करण्यात आली. प्रायोगिक तत्वावर फळं, भाजीपाला पाठवला असून तो पुढील काळात बाजार मागणीनुसार दररोज किंवा आठवड्यातून एकदा रेल्वेनं पाठवण्याबाबत नियोजन केलं जाणार आहे. महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमांतर्गत आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या उपस्थितीत जनसुनावणी घेण्यात आली. जिल्हा नियोजन समिती सभागृहात झालेल्या या जनसुनावणीत पंचावन्न तक्रारींचा निपटारा करण्यात आला. विविध बँकांमध्ये खातेदारांची दहा वर्षांपासून पडून असलेली आणि दावा न केलेली रक्कम त्यांना किंवा त्यांच्या वारसांना परत देण्यासाठी रिझर्व्ह बँकेतर्फे एकतीस डिसेंबर पर्यंत विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. सांगलीमध्येही जिल्हा अग्रणी कार्यालय बँक ऑफ इंडियाच्या वतीनं जिल्ह्यातील विविध बँकांच्या माध्यमातून बँकेमधील रकमेचा दावा न केलेल्या खातेदारांना त्यांचे पैसे परत मिळवून देण्यासाठी महामेळावा घेण्यात आला. तर श्रोते हो, हे होतं सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेली माहिती आत्ताच आपण ऐकलीत. वाचन केलं होतं दीपा भंडारे यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.